आपलं नाव आणि गाव.
माझं नाव ढेपे संजय दादा, गाव नान्नज, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर.
आज तुम्ही तर डाळिंब घेऊन आला होता, बरोबर?
हो.
किती वर्षापासून तुम्ही K D Choudhari डाळिंब यार्डला?
माझी फळबाग आता चार वर्षापासून आहे.
हा,
तर पहिल्या वर्षी मी आलो नाही तर माझं नुकसान झालं. आता हे म्हणजे तिसरं वर्ष आहे. हे तिसऱ्या वर्षापासून मी तीन वर्ष झाले येतोय मी.
पै पहिल्या वर्षी आले नाही इथं म्हणून नुकसान झालं.
आज पहिली खेप आहे. नुकसान झालं.
का नुकसान झालं?
नुकसान असं झालं की बाहेर गेल्यानंतर, बाहेरच्या मार्केटला गेल्यानंतर तिथं गेल्यानंतर असं समजलं की दुसऱ्या शेतकऱ्यांचा अनुभव सांगितला, पण मी त्याच्या म्हणलं नाही, मला सोलापूरला जायचे असं म्हणलं.
बाहेरच्या मार्केटला. हा,
तर तिथे गेल्यानंतर नुकसान झालं.
हम्म.
परत एक खेप इकडं आणली तर त्याच्यात मला नुकसान तीस चाळीस हजार रुपये नुकसान झालं एका खेपमध्ये.
म्हणजे तिकडल्या आणि इथल्यात इथं तुमचा फायदा झाला तीस चाळीस हजार म्हणजे पहिल्या वर्षी.
हा, फायदा झाला. हो हो.
म्हणजे शेव अख्खा सीझन तुमचं दुसरीकडे गेला, फक्त एक ट्रिप इकडं आली, पण त्या एक ट्रिपनी तुम्हाला इथं वडलं.
हा, एक खेप एक ट्रिप इकडं आणली. हो.
नंतर सातत्यानं तुम्ही तीन वर्ष आमच्याकडे राहिला, पण तीन वर्षात तुम्ही परत पुन्हा मार्केटच्या दुसऱ्या अनुभव किंवा शेजारी पाजारी घेतला.
तीन वर्ष तीन वर्ष आलो. हो, घेतला ना.
मग त्यावेळेस तुम्हाला K D Choudhary आणि इतर मार्केटमध्ये काय फरक जाणवले दोन तीन वर्षामध्ये?
फरक भरपूर जाणवला. कारण आता आज पण माझा माल गेला ना, तर आज गेल्यानंतर मी तुम्ही म्हणले जसे मार्केटला मोकळे या, फिरा, तर फिरा.
फरक भरपूर. हा, आजूबाजूचे मार्केट फिरा, म्हणजे माझं पहिलं वाक्य आहे. हा,
हा, तर तुमचा निलाव झाला होता, माझा मालाचा बी निलाव झाला होता. तर माझ्या माल सालचाच माल दहा दहा कमीत कमी दहा पंधरा वीस रुपयाचा फरक पडला. आणि जो माझ्यापेक्षा बी चांगल्या क्वालिटीचा माल होता तो माझ्याबरोबरच त्याच्या म्हणजे त्या साईजचा निलाव झाला.
म्हणजे तुम्ही पुण्यात आल्यानंतर इतर आडत्यांकडे जाऊन आला,
हो, माझा निलाव झाल्यानंतर मी पाहून आलो, चक्कर मारून आलो.
बरोबर? तर त्यावेळेस तुम्हाला तुमच्या मालासारखा माल वीस रुपये किलोच्या डिफरन्सनी कमी गेलेला दिसला.
डिफरन्सनी कमी गेला. हो.
म्हणजे एका कॅरेटला किती रुपये झालं? चारशे रुपयाचा फरक झाला.
हो.
मग चारशे रुपयाचा फरक झाला तर तुम्ही शंभर कॅरेट आणली किंवा एकशे कॅरेट आणली तर बारशे अठ्ठेचाळीस, साधारणतः पंचेचाळीस पन्नास हजार रुपये तुमची मार्केटिंगमध्ये इथल्या इथंच वाढ झाली, बरोबर?
हो.
पन्नास हजार रुपये जर K D Choudhary आणि इतर आडत्यामध्ये घट आणि वाढ होत असेल तर दुसरीकडे घट आणि इथं वाढ होते आहे. काही लोक लगेच रोख पैसे देतात, आमचे थोडेसे लेट पैसे मिळतील, पण बुडले तर नाही ना, बरोबर?
नाही, आजचं उद्या होतंय.
आजचं उद्या होतंय, पैसे येतात, पण काही गाडीवाल्यांना कमिशन मिळतं म्हणून जर ते तिकडे नेत असतील आणि काही गाडीवाले चांगले असून इकडे येत असतील आणि शेतकऱ्याला जर एखादा वाईट अनुभव माझा आला तर ते बिंदास गाडीवाल्याला सांगणार दुसरीकडे टाका.
हा, पैसे येतात.
पण जोपर्यंत माझा चांगला अनुभव आहे आणि आमचा अनुभव खराब होत येत असेल आमच्या सिस्टीमचा, तर आम्हाला विचारलं पाहिजे.
हो, बरोबर.
शेवट हे मार्केटिंग तुम्ही करत असताना तुमचं नुकसान होऊ नये या भावनेतनं युट्यूब चॅनलवर मी सातत्यानं बोलत असतो. आज Nashik मध्ये सुद्धा आपलं मार्केट आहे. आज एक नंबरची आवक Nashik मार्केटमध्ये आहे आणि तिथं सुद्धा लवकर मार्केट आपण चालू का केलं की शेतकऱ्यांना जागेवरती मार्केट चालू नसल्यामुळे कळतच नव्हतं काय भाव द्यावा. पण आता मार्केट चालू झाल्यानंतर स्पर्धा चालू झाली.
बा सोलापूर काय चाललं, पुणे काय चाललं, Nashik काय चाललं, राहता काय चाललं, किंवा अजून चार दहा मार्केट आहेत ती काय चालली ती तुमच्या लक्षात यायला लागली. पण आज मला अभिमान वाटला की तुम्ही पुण्यामध्ये येऊन चार आडत्यांना भेटल्याच्या नंतर वीस किलो वीस रुपये किलोची घट इतर ठिकाणी दिसली आणि आपल्याकडे वाढ दिसली.
हो.
पण हेच केलं पाहिजे की नुसतं K D Choudhary विश्वास ठेवायचा नाही, हे मी सातत्याने सांगितलं.
हो, बरोबर.
पण तुम्हाला इतर ठिकाणी गेल्यानंतर कदाचित पट्टी आजच्या आजही मिळेल, आजच्या आजही मिळेल, मी ते सांगतो. आम्हाला करोडो रुपये व्यापाऱ्यावरती उधार लावा लागतात आणि क्लायमेट मधलं सहा महिन्याचं एकदम महाराष्ट्रातलं स्टॉप होतं तेव्हा उधाऱ्या सुद्धा अडकल्या तर ती जबाबदारी घेऊन शेतकऱ्यांना पैसे मिळवून द्यायचे असतात. पण मधला काळ आपले मार्केट वाढण्याचा झाल्यामुळं पेमेंट मागं पुढं जरी झालं तरी शेतकरी आपल्याला सोडून गेला नाही. पण त्याचा फायदा गाडीवाला घेऊन जर दुसरीकडे जात असेल तर त्या गाडीवाल्यांनी सुद्धा शेतकऱ्याला इथपर्यंत मोकळं आणलं पाहिजे किंवा शेतकऱ्यांनी सुद्धा मोकळं आलं पाहिजे, हे मी सातत्यानं सांगितलं.
हो, बरोबर आहे.
पण आज तीन वर्षामध्ये तुमचा लाखो रुपयाचा फायदा जर K D चौधरीच्या वतीनं होत असेल आणि दहा पाच हजार दहा पाच टक्के आपल्याला कुठंतरी पेमेंटला मागं पुढं जर वेळ लागत असेल तर आपण शेवट हा नाशवंत माल विकतोय, देशाच्या कानाकोपऱ्यात बाजारपेठेत विकून आणतोय.
हो. शंभर टक्के.
शेवट कारखान्याचे सुद्धा पैसे दीड दीड वर्षांनी आपल्याला मिळत आहेत, ऊसाचे पैसे.
हम्म. भेटतेत ना.
ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून माझ्या शेतकरी वर्गाचा कुठंतरी फायदा व्हावा म्हणून युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी डेली सांगतो, तुम्ही डेली ऐकता, त्यातून तुम्हाला फायदा होतो.
हो, डेली ऐकतो मी. हो, फायदा होतो. शंभर टक्के फायदा.
मधल्या काळात मधल्या काळात मंदीत सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं सर्वांना की रेट कधी वाढणार आहेत.
हो. आम्ही तेच व्हिडिओ पाहून म्हणजे का काल कटिंग केला माल, पाऊस तर होता, ते व्हिडिओ पाहूनच आज आम्ही हे झालो.
पण आज आवक वाढलेली असताना पहिल्यांदा शेतकरी घाबरले होते, आज रेट पडतील का.
वाढली आवक. हां. हां, पडती. आम्हाला पण वाटलं होतं असं आवकच वाढली होती, पण एवढा काय बदल झाला नाही. थोडाफार झाला, पण एवढा नाही झाला बदल.
खालच्या राशीचे जे माल आहेत ते वर उचलले, वरचा राशीचे कमी गेले, कारण तो शहरात येतो विकताना पाऊस असल्यानंतर थोडा त्याचा परिणाम नक्कीच होतो.
हम्म. हो. हम्म. हो, बरोबर.
पण आज तुम्ही जो अभ्यास केला तो अभ्यास अभ्यास खूप महत्वपूर्ण आहे आणि असाच अभ्यास केला तर आज तुम्ही,
गावाकडे जे व्यापारी आहे ते व्यापारी म्हणते तुम्ही मला आता मला पण काल एक दोन कॉल आले, मला फोटो टाका म्हणले, टाकले. पण त्यांचं म्हणणं काय येतं, केडी मी म्हणलं कुठं न्यायचं, मी म्हणलं डायरेक्ट सांगितलं K D Choudhary Pune. ते म्हणतात की चांगल्या मालाचे ते व्हिडिओ काढतात, पाठवतात शेतकऱ्याला पाठवतात. म्हणलं आमचं नुकसान होणार तर फायदा.
मी नेहमी ॲव्हरेजली सांगतो, आपल्याला दोनशे गेला ना अडीचशे गेला हे कधी जाहिरातबाजी आपण केली नाही.
हां.
आणि K D Choudhary हे जनरली पुढचे भविष्य सांगतायत, दहा दिवस पंधरा दिवस महिन्यांनी काय होणार आहे,
हो. आणि जे भविष्य सांगतायत ते अजून एक महत्वाचा पॉईंट आहे, जे सांगतायत त्यातलं नव्याण्णव टक्के हे खरंच होतंय.
जे बाजारपेठेच्या बद्दल जे भविष्य,
बाजारपेठेत जे भविष्यवाणी होती ती नव्याण्णव टक्के तर खरीच होती.
ह्या पॉइंटची हेडलाईन करा की जे आपण सांगितलं त्याची भविष्यवाणी खरी होती. कारण मी भविष्य सांगणारा नाहीये, परंतु मी मार्केटिंग जाणणारा आहे, वेगळ्या राज्यात आता काय चाललंय.
हो.
आपल्या आजूबाजूच्या जिल्ह्यात काय चाललंय, आपल्याला फक्त आपल्या गावाच्या आजूबाजूच्या दोन चार गावाचीच माहिती असते, पण मला दोन चार राज्याची माहिती प्राप्त होती शेतकऱ्याच्या माध्यमातून. आणि देशामध्ये कोणता आता फळांचा व्यापार ज्यादा प्रमाणात आहे, कुठं मंदी आहे आणि कुठं काही प्रॉब्लेम आहेत, कुठं बॉर्डर बंद आहे की कुठं युद्ध आहे, की ह्या सगळ्या अडचणी आमच्यापर्यंत येत असताना व्यापाऱ्यांच्या अडचणी कळतात. असो, खऱ्या अर्थानं तुम्ही आज जे समाधान व्यक्त केलं आणि पहिल्या वर्षी नाराजी व्यक्त केली, माझं नुकसान झालं की एकच ट्रिप आणली, माझं जर पूर्ण आणलं असतं तर माझा,
हो, पैसे वाढले असते अजून.
आणि आज पाऊस असून महाराष्ट्रात बऱ्यापैकी काही तुरळक ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पाऊस आहे. आज पुण्यात सुद्धा पाऊस होता, पूर्ण रात्रभर पाऊस होता, पण इथं निवारेला माल होता, माल सुकलेले आले होते, त्याची चांगलीच रेट मिळाली.
हम्म. हो. हम्म.
जे आलेले नसतील त्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सांगाल की जे अजून मार्केटपर्यंत पोहोचलेच नाहीये?
शेत शेतकऱ्यांनी जे जुने आहेत तर त्यांना सांगायची गरजच नाही, ते येणारच शंभर टक्के. चुकीत एखादा दहा जणांपैकी म्हणजे त्याला जास्त सांगून बाबा बाहेरच्यानी किंवा गाडीवाल्यांनी सांगून जाऊ शकतो, पण नव शेतकरी तर जाणारच नाही. पण जे नवीन आहेत त्यांनी एकदा मी म्हणतो तसं इकडे यायलाच पाहिजे K D Choudhary, कारण इथं कुठला धोका नाही, कसली कोणती अडचण नाही, मालाची कुठली भीती नाही.
लागवडी वाढतायत,
मालाचं म्हणजे बाबा आपण एवढे आणलं मग वजन काय झालंय असं कसली कुठलीच भीती नाही, कोणचीच सगळ्या सुविधा, फळ सुद्धा एक फळ सुद्धा नाही, सगळी शेतकऱ्याची सो सगळी सोय, सगळं व्यवस्थित, काही अडचण नाही, घरच्यासारखं.
एक फळ सुद्धा तुमचं उचललं जाणार नाही.
घरी जे भेटणार नाही तर संध्या म्हणजे सगळी व्यवस्था ती इथं भेटते.
एक फळाची किंमत काय असते ती शेतकऱ्यालाच माहिती असती, कारण एक फळ सुद्धा शेतकरी खात नाही, दुसऱ्याला खाऊन देत नाही, खाल्लं तर फुटकं तुटकं खातं, याची जाणीव असणारा आडते आहे.
हा हा हम्म. इथं आल्यानंतर भीतीच नाही कोणती, बिगतवारी करणारा पैसे मागणार नाही, काय नाही, कुठले टेन्शनच नाही. आलं की मग कॅरेट खाली करणे ते त्याचं काम चालू करतोय आपण. आम्ही इथं मार्केटमध्ये नऊ वाजता आलतो, तर आमचं दहा वाजता संपूर्ण झालं क्लिअर. आम्ही दहा वाजता जाऊन तिघं पण जाऊन झोपलो. सकाळी ते म्हणजे राष्ट्रगीत चालू व्हायला ते अलाराम वाजला त्यावेळेस उठलो, त्यांना म्हणलं चला.
खऱ्या अर्थानं इथं समाधान आहे आणि घरच्यागत शेतकरी
रात्री म्हणजे लघवीला सुद्धा बाहेर आल्यानंतर लघवी बाथरूम जाऊन जाऊन डायरेक्ट झोपलो, कॅरेट नाही काय नाही काय नाही. सकाळी डायरेक्ट निलावला, आपलं कुठं बघितलं वक्कल निलाव डायरेक्ट पट्टी, आणि फिरून जाऊन आलो निलाव पलीकडे दुसरीकडे. ह्यांना ह्यांना विचारा, ह्यांना म्हणलं बसा मी आलो बाहेर.
गेलंच पाहिजे, म्हणून तर स्पर्धा आहे. कोण आमचा माल का कमी पडतोय आणि आमचा शेतकरी दुसरीकडे का जातोय हे जर आम्ही वेळेच नाही ओळखलं तर शेवट आम्हाला पण अडचणी आहेत. असो, बऱ्यापैकी शेतकरी बोलता होतो त्यावेळेस जागेवरती फायदा होतो की तोटा, इतर ठिकाणी गेल्यानंतर फायदा होतो की तोटा, आणि K D Choudharyंकडेच काय यावं यासाठी आपण एकदा मोकळं मार्केटिंग पाहिलंच पाहिजे, तरच K D Choudharyंकडे जाणं माझं योग्य हे आपल्याला समाधान देऊन जातं.
एखादे शेतकरी जर दुसरीकडे बी मार्केटमध्ये आले, मी कसं आज K D Choudhary ला माल टाकला आणि म- निलाव झाल्यानंतर बाहेर फिरून आलो. तसं बाहेर शेतकऱ्यांना माझं म्हणणं आहे की बाबा बाहेर माल टाकला तर तुम्ही मी एकदा निलाव पाहिला K D Choudhary कडे या, मग त्यांना शेतकऱ्याला समजेल काय.
बरोबर आहे, बरोबर आहे. खऱ्या अर्थानं यांनी जी आज खंत व्यक्त केली की आपण डोळं झाकून त्या ठिकाणी जात असताना तिथं विश्वास ठेवू नका किंवा माझ्यावर पण विश्वास ठेवू नका. माझ्याकडला शेतकऱ्यांनी बाजारपेठेत गेलं पाहिजे आणि बाजारपेठेतल्या शेतकऱ्यांनी माझ्याकडे आलं पाहिजे, तरच तुम्हाला मी न्याय देतोय का बाहेर न्याय मिळतोय का मी नुकसान करतोय का बाहेरचं नुकसान करतोय ते समजेल.
हा हा.
आज आपण मनमोकळेपणाने मुलाखत दिली, खूप खूप धन्यवाद.